तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर उद्या आपल्याकडे दिवाळी आणि आम्ही आता चाललो दिवाळीची शॉपिंग करायला. तर मी जस्ट थोडा बाहेर गेलेलो, थोडं बाहेर फिरलो वगैरे आणि त्याच्यानंतर यश मला कळवा स्टेशनला पिकअप करायला आलेला. हा बघा यश इथे गाडी चालवतोय. यश नमस्कार. हा, तर आम्ही आता चाललोय ठाण्याला, आमचे थोडे कपडे वगैरे घ्यायला, थोडे शॉपिंग करायला. तर बघूया आज कशा पद्धतीने कपडे वगैरे, म्हणजे कपड्यांचा सेल किंवा कोणते कोणते न्यू ट्रेंडिंगला कुर्ते किंवा शर्ट पॅन्ट आहेत ते बघूया, चेक करूया. तसे आपण कपडे घेऊन आपल्या घरी यायचे. आणि चला तसा प्रवास कसा असेल, छोटासा आपला ब्लॉग असेल, जर आवडलं तर नक्की सांगा. आणि आजपासून आपले छोटे छोटे ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग निघूया. तर आपण आता फायनली हळूहळू पोहोचतोय कळव्या नाक्याला. आता मध्ये आपण रस्त्यामध्ये आहे, थोडं ट्रॅफिक आहे, संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे ट्रॅफिक आहे थोडं, हळूहळू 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 थोडं ट्रॅफिक, आपल्याला थोडंसं लेट होईल आहे ना रे. आता 7:15 झालेत, कम से कम 9 तरी वाजतीलच. तर तिकडे पण ट्रॅफिक असणार आहे, त्या ट्रॅफिकवर आपल्याला जायचं आहे. चला निघूया. थोडं मी बाहेर गेलो त्याच्यामुळे लेट झालं, तर लेट नसतं झालं, मस्त टायमिंगमध्ये गेलो असतो आम्ही. तर बघा ना, अशी मुंबईमध्ये दिवाळी असते बघा, सगळीकडे आहे ना एकदम रंगीबेरंगी. हे बघा इकडे पण बघा कशी सजावट केली आहे, एकदम खतरनाक आहे की नाही. मंडळी फायनली आपण पोहोचलोय कळव्या नाक्याला. हे बघा इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं इथे स्मारक आहे कळव्या नाक्याला. हे बघा तुम्हाला दाखवतो,
दोन दोन आहेत.
आणि तेही दोन आहेत. हे बघा झूम करून दाखवतो, हे बघा या ठिकाणी. आणि त्याची देखील सजावट केली एकदम सुंदर अशी. हे बघा
रायगडवरची प्रति
राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे बघा, आणि इकडे देखील आहे बघा या ठिकाणी. हे बघा एक नंबर. तर आपण आता हा कळव्या नाक्याचा ब्रिज आहे आणि इथून चाललोय आपण आता ठाण्याला. हे बघा या साईडने. चला आम्ही आता काही दिवसांपर्यंत असे बाहेर फिरणार आहेत, म्हणजे खूप ठिकाणी असं इकडे तिकडे सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही जेवढ्या ब्लॉगला तिथे पण जाऊ तर सगळ्या ठिकाणची माहिती किंवा चांगले चांगले स्पॉट तुमच्यापर्यंत पोहोचू आणि काही जाताना येताना काही घडामोडी जी असतील त्या देखील तुमच्यापर्यंत पोहोचू. इंस्टाग्रामवरती रील देखील पाठवू. इंस्टाग्रामला माझी ID आहे अजय भायजे ऑफिशियल. त्या भाऊ एकदम भाऊ जवळ जवळ आहे ना, अर्धा तास थांबलेला कळवा स्टेशनला. अर्धा एक तास झाला असेल ना आपल्यासाठी. मित्र असावा ना असा सिरियसली. तर चला आता आपण ठाण्याला पोहोचू हळू थोड्याच वेळात.
ॲक्च्युली ना ट्रॅफिक खूप आहे यार. हे बघा जबरदस्त, इकडे पुढे पण ट्रॅफिक आहे, पुढे ट्रॅफिक फुल आहे एकदम. कंटाळा नाही यार, जाम कंटाळा येणार. कारण इथे सकाळी किती वाजता निघालो घरून? 12 वाजता निघालो, 12 वाजता घरून निघालोय आणि आता वाजले संध्याकाळचे 7:15, 7:30 झाले, 7:30. आणि आता चालतोय स्टेशनला. तर पोरं बोलत होते ब्लॉग काढतो तर आम्हाला पण घे भाई. ट्रॅफिक एवढा आहे ना तर इथे गाडी पण थांबवायला वेळ नाही. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आम्ही गाडी इथेच पार्क करतो कारण गाडी आहे ना पुढे घेऊन जाऊ शकत नाही आहे. कारण ठाणा मार्केटला जाम गर्दी असणार आहे, बेफाट गर्दी असणार आहे जबरदस्त. कारण उद्या दिवाळी आणि सगळं भाऊबीज सगळं लाईनीमध्ये आहे, त्याच्यामुळे गर्दी जाम असणार आहे. आणि यशने गाडीवर पार्क केली आहे.
होय, आता मजा येणार आहे, आता राडा होणार आहे.
भाऊला गरम झालं जबरदस्त, आता मजा येणार एक नंबर. आता तुम्हाला ठाणा मार्केट दाखवतो, ठाणा मार्केटला शॉपिंग कशी करतो तुम्हाला दाखवतो आता. जबरदस्त एकदम गर्दी असणार आहे ठाण्यामध्ये, कारण गाडी घेऊन जाऊ शकत नाही. गाडी घेऊन गेलो ना की फसला म्हणजे निघायला लवकर भेटणार नाही. आणि असाच गेलो ना तर लगेच कसं सामान आपलं घेतलं, आपण खरेदी केली की लगेच निघू शकतो. काय बोलतेस, बरोबर ना?
किती बरोबर.
चला भाऊ आलाय कुर्ते बघायला, आहे का चांगलं आहे का? हे बघ इथे लागलेत बघ,
भाऊ
हे बघा जबरदस्त गर्दी आहे ठाण्यामध्ये. आपण आता मार्केटला पुढे पण गर्दी आहे, मागे पण गर्दी आहे, एकदम कडकमध्ये. आणि आम्ही दोघंच फिरतोय काय गर्दीतून, म्हणून आम्ही गाडी आणत नव्हतो आतमध्ये, गाडी आतमध्ये आणली नाही आहे. कसं आहे आजच्या गावात दिवाळी आहे, दिवाळी दिवाळी, तोंड कोण करून पाहिजे.
भावचं राहू दे, पण तोंड गोड करून घेतलं.
हे बघ तिथे जाऊया, तिथे बघूया. जाम गर्दी, आम्ही जास्त शूट करणार नाही आहे कारण हे बघा याला बोलतात ठाणा. हे बघा मागे पण बघा. तर आपण बघूया तिकडे जाऊया.
भावा भावा हा बघ, पाटी पाटी एक भारी आहे.
हा काय बोलतो कुठे? यश बोलतोय काहीतरी आहे इकडे, बघूया. थांबा, कुठे बोलतोय? कोणता?
हा बघ ना, भारी आहे.
<laughs> यश बोलतोय की हा बेस्ट आहे, हा कुर्ता घेऊया.
कुर्ताच नाही घातले तुम्ही, घालावा लागेल.
एवढी गर्दी आहे ना, बेफाट गर्दी आहे की काय समजत नाही कुठे जायचं आणि कुठे काय घ्यायचं यार.
शोधून घाम फुटलाय आम्हाला
नेक्स्ट टाइम असं नाही, नेक्स्ट टाइम बाबा काय शॉपिंग करायचं ठाण्याला, तर ठाण्याला शॉपिंग करायचं असेल तर लवकरच या, 4-5 दिवस अगोदरच या आणि शॉपिंग करा.
आठवडाभर आधी.
काय बरोबर की नाही?
जोरात जोरात. त्या साईडला पण चांगली सजावट केली आहे बघ.
हे बघ
भारी गेलं.
जबरदस्त. ॲक्च्युली आम्ही आलेलो कुर्ता घ्यायला. हे बघा कुर्ता गर्दी किती आहे, हे सगळे कुर्ताची शॉप आहे तिथे आणि बेफाट गर्दी आहे. यश विचार करतोय आता काय घेऊ.
11:50 मुझे घर जाना है. भावा घरी सोड, चल. किती सांगतोय रे?
अबे इकडे बघ ना, इकडे तिकडे तिकडे जाते बघ.
तू बजेट मध्ये सांग ना, मी घेईन.
यायचं बरं, गाडी घेऊन आलो आतमध्ये. तर तिकडे जाऊया. फायनल आपण हा कुर्ता घेतो आपल्यासाठी, तुझ्यासाठी एकदम जबरदस्त नवीन ट्रेंडिंग आले लुक.
युनिक कपडा आलेला शॉप मध्ये एकदम.
यश, तुला कसं वाटलं? बघूया आता उद्या याच्यावर डॅशिंग मारूया आपण एकदम ड्रेसिंग कडक मध्ये. चला आता गर्दी जाम आहे बघा शॉपमध्ये. तर आपण मंडळी, आपण आहे ना ठाणा मार्केट, आपल्याला तर कुर्ते भेटले नाहीयेत. मी फक्त माझ्यासाठी कुर्ता घेतलाय आणि यशसाठी जे हाफ शॉर्ट कुर्ते पाहिजे होते त्यासाठी आम्ही चाललोय लोकमान्य नगरला ठाण्यामध्येच. तर गाडीवरून चाललोय जबरदस्त. आता आपण आलोय, आता आपण पोहोचू इथून फोर्ट, आपल्याला आता फोर्ट नगर आपण होतो मागे, फोर्ट नगर आपण आहे इथे. आणि आता आपण जाणार आहे पोपटला.
पोपट नाही, लोकमान्य.
पोपटवरून लोकमान्यला जाणार आहे. पोपट कॅडबरी करत लोकमान्य. फायनली आणि यशने इथे दोन कुर्ते घेतले त्याला. तो आज बघ आतमध्ये घेतोय. तो बघा तिथे आपण बाहेर आलोय, कारण आतमध्ये भरपूर क्राऊड आहे, गर्दी भरपूर आहे आतमध्ये शॉपमध्ये. आणि मी आलोय बाहेर. तर आता आम्ही गाडी घेऊन जाणार आमच्या पुन्हा कळव्यामध्ये. बघूया जर टायमामध्ये गेलो तर जरा हेअर कटिंग वगैरे करायची आहे, तर उद्या दिवाळी पहाट आहे, आपल्याला जायचं आहे. गर्दी. आणि आता घेतले कुर्ते वगैरे घेतलाय मस्त जबरदस्त आणि चाललोय.
गाडा घेतलाय भाई, घेताना माझा व्हिडिओ नाही बनवला.
अरे यार प्रत्येक गल्ली गल्ली ठाण्यामध्ये, प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मार्केट, प्रत्येक सगळीकडे गर्दी चालेल.
चला चला, घ्या इथे, खा तिथे पाववडा.
त्या पाठून आहे ना पोरी दोन ओरडतात की आम्हाला पण ब्लॉगमध्ये घे, त्यांना पण घेतला पण ब्लॉगमध्ये. तर फायनली आपण आहे ना इथून आता निघालोय, बाहेर पडलोय आणि चाललोय आपण आता आपल्या घरी कळव्याला. मग कुठे चाललोय भाई? अजून काहीतरी प्लॅन आहे आपल्यासाठी जबरदस्त. तर आपल्याकडे अजून एक प्लॅन आहे, तो आपण प्लॅन अटेंड करायचा आहे आणि तिथून घरी. मला अजून हेअर कटिंग करायचे विचार करा, वाजले किती, 9 वाजले ऑलरेडी आणि आम्हाला पण लेट झालंय. कपडे वगैरे घेतलेत आम्ही आता आणि मस्तपैकी आम्ही चाललोय आता.
फोन वापरू नका, गाडी चालवताना. एक किलोमीटर.
दिवाळीची पहिली रात्र मस्तपैकी शॉपिंग आणि राईड करतोय आम्ही.
एक किलो.
उद्या सकाळी दिवाळी पार्टचा व्हिडिओ पण तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आजच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
ठाण्याला ही कुठे घेतली?
अरे आतमध्ये घेतलेले शॉपमध्ये, ते बाटाचा शॉप आहे ना, त्या बाटाच्या शॉपमध्ये घेतलेले.
आपण कळव्या नाक्याला बघूया का?
बघूया का सर?
कळव्या नाक्याला.
ट्रॅफिक, परत ट्रॅफिक, सिग्नल आहे, सिग्नल सिग्नल.
हा हा, सिग्नल आहे. कळव्या नाक्याला बाटाचे शॉप आहे.
तर फायनली आपण आहे ना कळव्या नाक्याला आलोय आता रिटर्न. तर आपण आता आपल्या घरी चाललोय.
हा, आता हँडशेकिंग घेतले होतं.
हा काय म्हणतो?
आता पोचलोय, अजून चप्पल घ्यायचे मित्रा, विसरू नको.
हा अजून चप्पल वगैरे घ्यायचे आहे, गजरे वगैरे, अजून गजरे पण घ्यायचे.
त्या माधूला गजरा, आप्याचा पण गजरा आहे ना.
हो, अपेक्षा आणि माधूला गजरे घ्यायचे, तर गजरे घेऊया आणि डायरेक्ट घरी. आणि मला हेअर कटिंग करायची, शी करून जा ना, काही काही होते.
इकडे बघूया का? इथे पुढे बघूया का?
हा हे बघ, इथे आतमध्ये आतमध्ये या साईडलाच.
हे इथं ट्रॅफिक नाही आज, आजच्या ट्रॅफिक झालंय.
मित्रांनो सगळी शॉपिंग वगैरे झाली आपली आणि आपण चाललो आता घरी. आता आपण कळवा नाका क्रॉस करून पुढे आलोय, खारेगावला पोहोचलो आपण, खारेगावला. तर खारेगावला पोहोचलो की तिथून टर्न मारून जाणार आपल्या एरियामध्ये ब्रिजवरून. आशियाना. येस, तर आपण आता आपल्या एरियामध्ये चाललोय. बाबा तांबरे ये है अपना ब्रिज. इकडे ग्राउंड आहे क्रिकेटचा खाली आणि आशरची बिल्डिंग. 45 आहेत ना रे माळे. आणि यश एंड करून टाकतो, एंड करून टाकतो आता. की पुढे घेऊ, पूर्ण घेऊ, कारण ब्लॉग मोठा होणार आहे, ब्लॉग मोठा होणार आहे.
बस झालं, बस. Bye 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 bye.
तर मित्रांनो, आपला आजचा हा मुंबईमधला म्हणजे आपला शॉपिंगचा पहिला ब्लॉग होता आपला. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये आपण नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना शुभ दीपावली, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमची सुख आणि समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर भाऊ तू काय शुभेच्छा देतो का सगळ्यांना?
सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
ओके. आता कसं जरा भाऊ पण दमलाय, त्याच्यामुळं त्याने सुंदर अशा शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचवल्यात. तर सगळ्यांनी फराळ वगैरे खा आणि आनंदाने राहा, आनंदाने आपलं आयुष्य जगा, एवढंच सांगेन. जसं आम्ही आता जगतोय, बरोबर की नाही यश? आणि पुन्हा एकदा जर तुम्हाला म्हणजे आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.